धबधब्यावरून दिसणारा आमचा गाव. हो भाई, हो भाई. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सो मित्रांनो, आज आपण आलो आहे आपल्या गावाला. भरपूर दिवसानंतर गावी आलो. तर व्हिडिओ काढायचा कंटेंट म्हणजे तुम्हाला समजेलच की मी आज कुठे जाणार आहे आणि काय आणायला जाणार आहे. तर व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा. आपल्या व्हिडिओची स्टार्टिंग आपल्या स्पॉटपासनं म्हणजे आपल्या ब्रिजपासनं. हा आपला गावचा पूल. आणि हे बघा, आता पाऊस पण मस्त उठला आणि ही आपली नदी, नदीच्याच बाजूला असलेलं आपलं गाव. आणि आज आपण जाणार आहोत खुब्यांना. खुबे म्हणजे शिंपले टाईप असतात. तर माझ्यासोबत मुंबईवरनं आलेली काकी, दादा आणि काका आहेत. तर आपण त्यांच्यासोबत जाणार आहोत जंगलामध्ये खुबे पकडायला. तर बघू आपल्याला किती भेटतायत ते, काय आपला एक्सपिरियन्स असेल तर. कारण भरपूर दिवसानंतर आलोय गावाला. तर माशांचा वगैरे पण ब्लॉग मी करायचा ट्राय करेन, पकडू आपण मासे पण. आणि आता सुरुवात आम्ही इथनंच करणार आहोत की आपल्याला खुबे कसे पकडतो, खुबे म्हणजे काय असतात ते तुम्हाला मी दाखवेनच व्हिडिओमध्ये, पुढे आपल्याला भेटतील तेव्हा. तर आताच निघालो इथनं गावातून, हे गाव घरातून निघाला आणि व्हिडिओची स्टार्टिंग इथूनच केली. तर हे माझे काका, बिग फॅन माझे काका, हाय करा. आणि मुंबईवरून आलेला दादूस आणि आमची काकडी. चला तर त्यांना पण आपण दाखवणार आहोत. ते काय कधी गेलेच नाही, पण आपण त्यांना घेऊन जाणार आहोत खुब्यांना. बघू आपण त्या वलाला जाणार आहोत. कप्परकरणीची वल असं ते आमच्या वलाचं नाव आहे. आपण निघालोय, बघू. हे कसं असतं माहिती आहे मित्रांनो, हे खुबे पकडायचं असतं ना, असं बोलतात की संडे जो रविवारचा वार असतो ना त्या दिवशी भरपूर निघतात, पण आजचा वार सोमवार आहे. तर आपल्याला बघूया सोमवारचे पण काही भेटतायत का नाही ते. तर रविवारचा लग्न दिवस असं बोलतात आमच्या इकडे, लग्न दिवसाला भरपूर निघतात ते, म्हणजे जोडप्याने असतात. आता जोडपा भेटतोय का नाही आपण बघणार आहोत, खुब्यांचा जोडपा. बाई ते खूप भारी असतात टेस्टीला, आपण पण मस्त असतात, शिंपले टाईपच असतात ते. आणि ते काढायच्या काढायची पण एक टेक्निक असते. तर मी जर परत भेटले खुबे तर ती टेक्निक तुम्हाला मी व्हिडिओतर्फे दाखवेनच. आता आम्ही रस्त्याने चालतो त्या वळ्याला, म्हणजे तर हा बघा पहिला आपल्याला खुबा भेटलाय. तर हा समोर दिसत आहे, ह्याला आपण खुबा बोलतो. आणि हे हे बघा हा खुबा आहे. तर असे आपल्याला खुबे पकडायचे आहेत, म्हणजे हे वलाला भरपूर असतात वलामध्ये. तर आता पहिला खूप पिशवी आणलेस ना काके?
हो, थांबले.
तर बघा पहिला खुबा आहे. सावकाश या, पाय सरकेल. आपण आला, ह्याला म्हणतात जोडपा. हे बघा केवढे मोठे मोठे, हे बघा जिवंत. आणि हा हे जोडपा हा नाही, बघा असं पाण्यामध्ये असतं ते बघा कसं दगडीला चिपकून आहे. चला तर म्हणजे आपली सुरुवात तर झाली चांगली. हे बघा मासे पण आहेत, दिसत असते. हा हे बघा ते दोन आहेत. बघा की एवढा मोठा आहे. बघा कसे जागा बघा कसे त्या दगडीला पण चिपकून चालली. तर आपला विशाल दादू खुबा काढतोय बघा. हा बा इथं एक आहे, आता एक इथे काय दोन खुबे भेटले चांगले. हा बा इथं पाण्यात पण आहे एक. हा बा इथं मध्ये. तो हे सुरुवात तर चांगली प्रकारे झाली, म्हणजे थोडे तर खुबे भेटले सुरुवातीला दाखवायला. म्हणजे अजून पुढे जी होल आहे तिथे चांगला धबधबा वगैरे आहे पोहायला आपण, म्हणजे एन्जॉयसाठी खूप भारी आहे. तर तिकडे जाणार आहोत आता. इकडनंच रस्ता बघतो आपण, इकडे तर आहे बघा ही अशी व्हल जाते आणि इकडे खूप अडचण आहे म्हणून आपण इकडनं गेलो नाही. आता इकडून जाऊ. चौकश आहे. जिवंत खुबा कसा असतो बघा. हा आहेत आहेत, दोन भेटले. तर हा बघा जोडपा भेटला परत एकदा. हे बघा एकाच ठिकाणी किती सारे खुबे भेटले. त्यासाठी नजर लागते चांगली. हे दगडासारखे दिसतात दिसायला, पण बारीक बारीक तर खूपच आहेत, पण असे नेमकेच आपल्याला लागतील खुबे.
राईट, फायनली आपण सर्व फिरलो आणि आता एकदम मोकळ्या जागेवर आलो. खूप भारी आहे हे बघ, इकडचा व्ह्यू बघा असला पूर्ण चारही बाजूनी डोंगर आणि आपण या मार्गे आलो. आता पुढे परत एकदा बोला ह्याच सरळच जाऊ, आणखी वरती कातळ आहे, पण हा पाणी सर्व वरून येतो ना, जितका वरती जाऊ ना तिकडे जास्त भेटू शकतात. आणि हे आमचा मामा बघा, बकरीवाला मामा आलाय बकरी घेऊ. चला आपण परत एकदा कातलानीच जाऊ. हे बघ इथे भेटतील बघ खाली, कसं कातल्याला चिपकलंय बघा. ते बघा चांगले, आता इकडे वरती आलो ना तर चांगले खुबे भेटतात. आणि पाण्याचा पण आवाज पण ऐकू शकता तुम्ही, कसला भारी आवाज येतोय. हे बघा, हा व पाणी आहे ना एकदम वरून, जो डोंगर दिसतो आपला टकल्या डोंगर आहे त्याच्या वरून येतोय पाणी. चिकट पण दगड आहेत भरपूर. भरपूर दिवसानंतर म्हणजे नाही म्हणायला गेला तर दोन वर्षानंतर मी आलो असेल खुब्यांना, कारण खुबे आपण किती वर्ष पकडले नव्हते, यायचो खुब्यांना, पण आता व्हिडिओ काढण्यासाठी पहिल्यांदाच आलोय. बघूया आपला एक्सपिरियन्स परत कस किती भेटतायत ते बघूया. पण काकी वगैरे पण मुंबईवरून आले. तर हे बघा असे पाण्यात ना बघा कसे आहेत, हे बघा मासे पण आहेत, थोडं वरपर्यंत चालत असे पाण्यात ना खुबे असतात, पाण्यात ना परत कातलावरून ते बघून बघायला लागतात चांगलं. हे बघा कसं पाण्यात ना चालतंय बघ, चालत होतं पाण्यात. मजा येते खूप काकांसोबत खुबे पकडायला. आता तर एवढ्या वरती आलो म्हणजे काल नदीवर आपण गावापासून सुरुवात केलेली, आतापर्यंत नाही म्हणायला गेलं तरी पण थोडेसे भेटलेत, म्हणजे एका कोड्याचा पुरते भेटलेत.
हा, थोडे भेटले.
दादा पण फक्त पकडतोय आणि काकी पण लागला, काकी मागणं बघते. तर आपण बघूया आता पुढे अजून जाऊया आपण, किती भेटतात ते बघू. हे पाऊस पण आता थोडं थांबलाय, मगाशी पाऊस आलेला त्याच्यामध्ये आमची घालण झाली आणि आता बघूया.
चांगली नजर टाका लागतोय बघा. वरून जायचं ना, ठीक आहे चला आता आपण वरून जाऊया, कारण इथं थोडं अडचण आहे. हो तिकडे पण अडचणच आहे रे. चला जोडपा हो हा बघा खेकडा. आणि कसं माहिती आहे, हे खुब्यांची जी भाजी आपण बनवतो ना खूप भारी लागते, म्हणजे भाकरी सोबत खाल्ली ना आपण खूप मस्त असते. तर नाही म्हणायला गेलं तर आपल्याला थोडेफार भेटले तरी पण आपण आता जंगलाच्या मध्ये आलोय. म्हणजे जी कपर करण्याची व्हल आहे, ही जी व्हल आहे बघा, ही जी व्हल आहे तिथे त्याच्या मध्येच आलोय. अजून आपण जाऊ आता पुढे, बघू आपल्याला आणखी किती भेटतायत ते. आणि ठीक आहे, सो गाईस कंटिन्यू राहा, आणखी पुढे पण जाणार आहोत वरती. अजून काका वगैरे येत आहेत, दादा पण येतोय, मागे आहे दादा. तर बघू भेटतायत आपल्याला किती ते. अजून वरती वरती जाऊ आपण. सो गाईस ज्या स्पॉटला आपल्याला यायचं होतं ना त्या स्पॉटला आपण आता आलोय. म्हणजे ज्या वरती जो धबधबा आहे तिकडे, तर सुरुवात त्याची ना इथून होते, इथून वरपर्यंत अशी सुरुवात होते. मागून दादा वगैरे येतोय, काकीने पण हे बघा किती खुबे जमवले, काकीने भरपूर खुबे जमवले. आणि पाण्याचा पण आवाज येतो, त्यामुळे माझा आवाज क्लिअर येणार नाही तुम्हाला, पण आपण तरी पण कुठे सो गाईज फायनली आपण त्या जागेवर पोहोचलो की तिथून वरून पाणी येतो आणि एकदम भारी जागा आहे. तुम्हाला दाखवतो, म्हणजे धबधबा नाही बोलू शकत, पण जर तुम्हाला फिरायला वगैरे यायचं असेल ना तर ही आमची जागा. आम्ही गावातली पोरं वगैरे येतो ना तर इकडेच फिरायला येतो, म्हणजे पावसाळ्यामध्ये. आणि आत्ता तर पाणी एवढं स्वच्छ आहे एकदम, हे बघा भारी, जंगलाच्या पूर्ण मध्ये. चला तर आपण पुढे जाऊन बघूया. हे बघा वरून पाणी येतोय एकदम वरून. तर ती कप्पर करण्याची जी वहल बोललो ना मी, आणि इकडे ना खुबे भरपूर भेटणार आहे बघा. तुम्ही बघू शकता या दगडीला बघा कसे खुबे चिपकले ते बघा, भरपूर खुबे सारखे आहेत. चला आपण इथे कुठे जमा करूया. बघा एवढे एवढे भेटले त्या दगडी ना. आणि तर खुब्यांची अंडी कशी असतात ते पण तुम्हाला दाखवतोय बघा. तर खुबे अशी अंडी देतात इथे, तुम्हाला दिसतच असेल. ही आहेत खुब्यांची अंडी. जे आपण हे खुबे पकडलेत, स्नेल्स पण बोलतात त्यांना, पण आमच्या इकडे खुबे बोलतो. तर ह्यांची ते अंडे आहेत, हे बघा, ह्या दगडांना सगळीकडे तेच आहेत. हे बघा, हे आहेत खुब्यांची अंडी. हे बघा, इथे सगळे त्यांचीच अंडी आहेत. इकडे वरती खूप खुबे असतात. काकी कोसळली बघा. उठ उठ, आरामात उठ. पहिली काकी पण आता आंघोळ करूनच जाऊ आपण. आला नाही बघा, दादाला कोणता भेटला पाहुणा नवीन आपला खेकडा भेटला आहे. कडक कुठे भेटला?
तिकडेच भेटला.
हा बघा खेकडा बघा बारीकसा.
मजा, ही मजा कुठे भेटत नाही.
हा, तेच आपल्या मुंबईवरनं करा.
गावी आला की गावातच.
काका चला तुम्ही पण. काका एकदा कोसळले आमचे. चला तर बघा, हा खेकड्याला आपण सोडूया आता. इकडे खूप अडचण आहेत ना, चढायला जागा नाही, तर आपण ना इकडनं जाऊ ना शॉर्टकट. चल आले, पकडत पकडत या. हॅलो हॅलो, तुझ्या चक्री ये आरामात. तर आता आपण ह्या दगडांवर चढायला लागेल. काकी तू पण भारी ऍडव्हेंचर करतेस का? तुला आवड आहे का असं फिरा फिरायला?
करा.
हो ह्या,
या वर्षात ना एकदा भेटत.
हो ते तर आहेच, यायचं मजा करायची.
मुंबईची हवा काय गारवी.
हो खूप मजा आली ऍडव्हेंचर करायला. आपण एवढा खालून वरपर्यंत आलो आणि आता हळूहळू दगडी दगडीने आता रानात ना आलो. ती बघा काकी बघा आमची, फुल ऍडव्हेंचर मजा करते ती पण आरामात आहे. हे पोचलो आता.
आणि कसं बूट पाहिजे.
हम्म चपलानी नाही, काकांच्या चपला हे आहेत ना.
चप्पल चप्पल सटकाला होते.
चलो गाईच,
मला का माहिती हा भेटल.
अबा हा काटेरी झाड आहे, ह्याला पकडू नको.
हा,
आल हे बा अलवी वाटत. नाही नाही मला वाटलं आल.
हलवी आहे पण ती फुटलेली आहे,
हा
सुकलेली नाही चांगली.
मागं मी काकी आलो ना, काय आलबी भेटलेली.
आहे ना?
ये राईट, फायनली आपण वरती पोचलो. ज्या धबधब्यावरती आपण पूर्ण खालून वरती आलो. मजा आली ॲडव्हेंचरला. आणि काकी माझी एवढी एज असून सुद्धा पण ती एवढी वरती चढली. काका दोघांनी पण मजा केल्या. आणि इथना दिसणारा आपला सुंदर व्ह्यू आपण बघणार आहोत. भाईसा दमलो दमलो पण खूप मजा पण आली. हे बघा, आणि हा बघा वरचा व्ह्यू, कडकच कडक. हे बघा, आणि आपला गाव गाव पण इथनं भारी दिसतो. बघ इकडे खुबे पण भरपूर भेटतील. आणि आपलं गाव तुम्हाला दाखवते बघा, वरून धबधब्यावरून दिसणारा आमचा गाव बघा. हो भाई, हो भाई, मस्त भाई, कडकच. बघा ना, आपण एवढा खालून वरपर्यंत आलो आणि आपला खूप भारी वाटतं, कारण एवढा खालून यायचं म्हणजे खूप मजा आली, ॲडव्हेंचर टाईप झाला. आणि हा ब्लॉग आपला असाच होता की आपण खुबे पकडायसाठी आलेलो आणि ही कब्बर करण्याची भल आहे. शेवटी आम्ही क्रॉस केली आणि तो मागे दिसणारा आमचा गाव, सुंदर असं गाव.
हा बघ मोठा.
हो भाई, हे बघा, तर वरती आलो आणि आपल्या दादूसला खूप खुबा भेटला. बघा केवढे मोठे मोठे, मी बोलल्याप्रमाणे तुम्हाला बोललेलो की मगाशी की जितके मोठे मोठे खुबे असतील ना ते वरती असतील, डोंगरावरती असतील. आणि खरंच आपल्याला भेटतायत ते पण. काका तुम्ही सांगा, तुम्हाला मजा आली का नाही? आपण एवढा फिरलो, एवढा वरपर्यंत आलो.
मला
किती वर्षानंतर आला असतील तुम्ही?
मला मी आला दोन तीन वर्षानंतर आलेलो आहे.
<laughs>
जरा बरं वाटलं इथे येऊन.
तर मुंबईपेक्षा आपल्या गावाला आल्यापेक्षा मन मोकळं झालं का नाही? इकडे एकदम शांत, एकदम हवा, थंड हवा.
हा, ते ठीक झालं आहे. हा.
काकांनी मजा केलं, कारण कसं की वर्षात ना एकदा तरी आपल्या गावी यावे यावं आणि आपल्या गावाला भेट द्यावी. खरंच खूप बरा मजा आली. काकीने पण मजा केलं, कारण हे दिवस आपल्याला मुंबईला भेटत नाही करायला. आपण जेव्हा गावी येऊ तेव्हाच आपल्याला भेटतात. तर कधीतरी गावाला भेट द्या तुम्ही पण. ठीक आहे. सो गाईस, आपण आता पुढे खाली उतरू, त्याच्यानंतरच व्हिडिओ मी चालू करतो, कारण खूप व्हिडिओ झाली, मजा आली व्हिडिओ काढायला, ॲडव्हेंचर पण मस्त झाला. ठीक आहे. सो आता इथनं थोडा आम्ही फोटोशूट वगैरे करू आणि खाली जाऊ. ठीक आहे. सो गाईस, बाय बाय. पण फिरलाय,
खूप मजा, खूप मजा. वर्षातून एकदाच मजा भेटते, पण खूप आनंद वाटलं.
<laughs> खूप मजा केली तू पण.
हा, फुल एन्जॉय.
ती पडली पडली बिडली तरी पण बाई धडपडून धडपडून वरती चढली, एवढ्या खालपासून वरपर्यंत. ती डेअरिंग बघा तिची, एकदम भारी. काकाने पण डेअरिंग मस्त केलं, एवढा खालून वरपर्यंत चढलं. चला आता आपण जाऊया थोडा इथेच बघू, थोडेफार खुबे भेटतायत का नाही, आणि आपण खाली जाऊया.
तो गाईज, ये देखो छोटीशी गोगल गाय. तो गाईज, फायनली आमचे खुबे वगैरे पकडून झाले. खूप मजा आली, खूप एन्जॉय केला, म्हणजे एवढा भारी एन्जॉय केला ना ॲडव्हेंचर टाईप, काकीनी, काकांनी, दादानी. आणि आम्हाला नाही म्हणायला गेलात ना तरी पण हे बघा किती खुबे भेटले ते बघा, भरपूर भेटले.
भरपूर भेटले, भरपूर भेटले.
हे बघा, तर हे सर्व खुबे आहेत पिशवीमधून. हे बघा, तर हे खुबे आहेत, हे बघा कसले. खूप मजा केली काकीनी, काकानी आणि दादानी. तर आपली व्हिडिओ एवढीच होती की आपण खुबे पकडायला गेलेलो, ॲडव्हेंचर पण केला खूप मस्त. धबधबा क्रॉस करून आम्ही आमची जी व्हल आहे कपरकरणीची व्हल, ती क्रॉस करून आपण वरती गेलो, फोटो वगैरे काढले, खूप मजा आली. तर व्हिडिओ एवढीच असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ठीक आहे.